मोठी बातमी बघूयात. इंदापुरातील गिरवीत बंधाऱ्याच्या भराव्यास तिसऱ्यांदा मोठं भगदाड पडलंय. त्यामुळे गिरवी ते गणेशगाव मार्ग या मार्गावरून होणारी वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. बंधाऱ्याचा भराव पुराच्या पाण्यानं फुटलेला आहे आणि गिरवीतील या बंधाऱ्याला भगदाड पडण्याची ही पहिलीच वेळ नाही आहे. तर यापूर्वी सुद्धा दोन वेळा अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत, मात्र आता ही यावेळेसची तिसरी वेळ आहे. गिरवी ते गणेशगाव मार्ग वाहतूक आता बंद करण्यात आलेली आहे. तिसऱ्यांदा बंधाऱ्याच्या भराव्यास भगदाड पडलेलं आहे, त्यामुळे वारंवार या ठिकाणी डागडुजी फक्त केली जाते, मात्र तोडगा या संदर्भात काढला जात नाहीये, असंच चित्र एकंदरीत बघायला मिळत आहे.
थोडा अलीकडे.
तर आपण बघू शकतोय या ठिकाणी बंधाऱ्याच्या भराव्याला भगदाड पडलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी कोणतीही दुर्घटना सुद्धा घडू शकते. त्यामुळे या ठिकाणी योग्य त्या उपाययोजना करण्याची गरज निर्माण झालेली आहे. मात्र तिसऱ्यांदा अशा प्रकारची घटना घडलेली आहे. इंदापूरमध्ये ही घटना घडली आहे. सध्या आपण बघतोय संपूर्ण राज्यभरात पावसानं चांगलंच थैमान घातलेलं आहे, तर इंदापूरमध्ये ही दुर्घटना घडली आहे.